नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
संपली ना, आत्ता पाणी येत नाही असं नाही. गेल्या वर्षभरापासून दावडीला खूप पाण्याचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे आम्ही दोन वेळा मी स्वतः इथं लेखी पत्र दिलं उपोषणाचं. मला लेखी त्यांनी मग पत्र दिलं का तुम्ही उपोषण करू नका, तुम्हाला सकाळी 4 तास, संध्याकाळी 3 तास फुल प्रेशरने पाणी देणार. पण ते काही दोन वेळा लेखी दिलं, पण त्याप्रमाणे ते काही वागले नाही. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही एक गणपतींच्या अगोदर एक मोर्चा आणला होता, भर पावसात आणला होता. तेव्हा त्यांनी पुन्हा आश्वासन दिलं का तुम्हाला रेग्युलर आम्ही पाणी देणार, आम्ही असं असं बुस्टर लावणार आहे, असंच तिथं वॉल लावणार आहे आणि तो दावडी गावाकरता पुरेसा पाणी देणार. तर कुठल्याही प्रकारचं दिलेलं आश्वासन हे पाळत नाही आणि त्यामुळं आज नाईलाज असतो ह्या आमच्या परिसरातले जो शारदानगर म्हणून आहे, ते शारदानगर आणि दावडी परिसराला एवढा पाण्याचा प्रश्न आहे का 4-4 दिवसांनी पाणी, तोही एक एक तास, 1 तास पाणी येतो. आणि अत्यंत गंभीर परिस्थिती अशी हे झालेली आहे लोकांची का काही लोकांचे तर निव्वळ पगाराचे पगारात त्या पाणी टँकर विकत घेऊन त्याच्यावर जातात.
अत्यंत गंभीर
हैराण झालेले आहेत लोक आणि त्यामुळं नाईलाज असतो आज आज सर्व सर्व नागरिकांच्या वतीने आज इथे MIDCवर मोर्चा आणण्यात आला आणि या मोर्चामध्ये आम्हाला आज लेखी आश्वासन दिलं आहे. ते लेखी आश्वासन आत्ता हे जवळजवळ लेखी आश्वासन दिलं आम्हाला एक चौथी वेळ आहे आणि ह्या आश्वासनानं जर त्यांनी पाळलं नाही तर त्याच्यानंतर लोकांचा संयम सुटला जाईल आणि त्याच्यानंतर लोक नागरिक जो काय निर्णय घेतील ते ना जो काय निर्णय घेतील नागरिक आणि त्याच्याने जे काय त्याचे परिणाम होतील त्याची पूर्ण जबाबदारी ही MIDCच्या अधिकारी आणि KDMCच्या अधिकाऱ्यांची असणार. त्यानंतर कुठलाही लोकांनी निर्णय घेतला तर आम्ही त्यांच्या पाठीशी असणार आणि त्यांना आम्ही कुठल्याही प्रकारे रोखू शकणार नाही, कारण पाण्या तुम्हाला माहीत आहे आज पाणी जे जीवन आहे आणि या पाण्याच्या तुम्हाला महाराष्ट्रात आधी आपलं डॅम बघितलं, 3-3 वेळा ओव्हरफ्लो झालं, पाणी सोडलं आणि आज तरी तिथे दावडीला पाण्याचा प्रश्न म्हणजे रास्ता रोको असेल, उपोषणाचा दोन वेळा आम्हाला बसून दिला, उपोषणाचा असेल किंवा रास्ता रोको असेल, जे काय नागरिक जो काही नागरिक इथला निर्णय घेतील त्यांच्या पाठीशी आम्ही असणार आणि त्याप्रमाणे आम्ही निर्णय पाण्याचा प्रश्न.
ही परिस्थिती काय आता ह्या दीपावलीमध्ये आहे असे नाही. मागचे 6 ते 12 महिने यांनी आता सांगितलं नगरसेवकांनी, 12 महिन्यापासून ही परिस्थिती आहे. फक्त टेम्पररी काहीतरी करतात, एक दिवस पाणी येतं, पुन्हा 2-3 दिवसांनी परिस्थिती तशीच. आताही त्यांनी आम्हाला लेटर दिले, सगळं केलंय, पण आम्ही त्याच्यावर समाधानी नाही. जर खरोखर त्यांनी प्रेशर मेंटेन केलं नाही आणि गावामध्ये पाणी आलं नाही तर जनता, हा सर्व पक्षीय मोर्चा आहे, इथे कोणता पक्ष वगैरे नाही, सर्व पक्ष आहेत इथे. गावातले जे जे पक्ष आहेत ते सर्व पक्षांचा मोर्चा इथे आहे आणि याच्या पुढे लोक आजही ऐकायला तयार नव्हते, पण आम्ही त्यांना शांत केलेले आहेत. पण जर MIDCने याच्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं नाही आणि जर पाणी पोचवलं नाही तर जनता नंतर काहीही करेल, आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू. मग रस्ता
शब्द दिलेला आहे, जर तो हा शब्द त्यांनी नाही पाळला आता ह्या MIDCच्या ऑफिसला आपण टाळा मारूया आणि इथंच उपोषणला बसणार, अमरण उपोषण करणार. सगळ्या दावडीवासी मिळून सिनी इथं आम्ही सगळे उपोषणला बसणार आहे. एकही ऑफिसरला MIDCच्या ऑफिसमध्ये जाऊ देणार नाही. यांची फक्त आता आपण 8 दिवस वाट बघणार आहे. जर यांनी नाही केलं, आता 8 दिवसानंतर आम्ही सगळे इथं उपोषणला बसणार आहे. टाळा मारून सिनी कोणालाही एक ऑफिसमध्ये आतमध्ये घुसू देणार नाही.
सबसे पहले तो आप हमारे सारे त्योहार इतने बेकार वर्स्ट हो गए हैं ना, और हमारी सारी जो पगारें हैं वो इसमें जा रही है, टैंकरों में जा रहे हैं, तो हम खाएंगे क्या?
कब से नहीं आ रहा है पानी?
ये तो बहुत सालों से ही चल रहा है दावड़ी का प्रॉब्लम, बहुत सालों से, ऐसा नहीं है कि आज का ही है। और भी 2 साल से तो बहुत बहुत वर्स्ट कंडीशन हो गई है। हमारे नल सूख गए हैं और हम लोग क्या कर रहे हैं, टैंकर खरीद रहे हैं पानी के। 500 लीटर पानी 250 रुपये का मिलता है और बिस्लेरी 50 रुपये की मिलती है। बिस्लेरी कितनी चलेगी मैडम? एक दिन पानी नहीं घर में आएगा तो हालत खराब हो जाती है। या तो साला सदियां बीत गए, 2-2 महीने निकल गए हैं।
पानी का बिल भी भेजते हैं आप,
सब कुछ दे रहे हैं, पेमेंट दे रहे हैं, पानी का बिल दे रहे हैं, मेंटेनेंस दे रहे हैं, सब कुछ दे रहे हैं, उसके बावजूद भी पानी नहीं आ रहा है। या तो फिर हमारा बिल बंद कर दे या फिर हमको राशन पानी का खर्चा दे दो 10-10 हजार रुपया, जो बड़े लोग बैठे हैं अंदर एसी में बैठे हैं।
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.